नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Uddhav Balasaheb Thackeray सेनेचे कोपरखैरणे विभाग प्रमुख व अवजड वाहतूक सेनेचे राज्याचे उपाध्यक्ष किरण हिनुगले उर्फ दाजी यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलेले. यावेळी किरण हिनुगले यांना शुभेच्छा देण्यासाठी शिव जनरल कामगार सेना अध्यक्ष सुनीलभाई कारखानीस, घनश्याम नायक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अवजड वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष इंद्रजित सिंग पाल, सचिव इंद्रपाल पारवा, नेंबी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे, उपशहर प्रमुख विजयानंद माने, नेंबी जिल्हा महिला संघटक रंजना शिंत्रे, बेबीताई लांडगे, स्नेहल चिकणे, उपविभाग प्रमुख नवनाथ जोंधळे, शाखा प्रमुख सुनील वाडकर, हर्षल पाटील तसेच अन्य राजकीय सामाजिक क्षेत्रातील असंख्य नागरिकांनी किरण हिनुगले यांना शुभेच्छा दिल्या.
आणि ज्यांची नुकतीच या ठिकाणी शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष प्रमुख झालेले आहेत.
शिवसेनेचे विभाग प्रमुख, अवजड वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष नवी मुंबई महाराष्ट्राचे श्रीयुत सन्माननीय किरण हिनुकले साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या ठिकाणी उपस्थित माजी विरोधी पक्षनेते विजयानंदजी माने साहेब, आमचे दुधले साहेब शाखा प्रमुख, अरे हा समोर किरणजींच्या वाढदिवसाकरता लवकर यायचं होतं, परंतु खासदार साहेबांसोबत काही कार्यक्रमामध्ये उशीर झाला आणि त्यांनाही भाईंदरला जायचं होतं, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी येता आलं नाही. परंतु किरणजीचा वाढदिवस एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा, जनसामान्यामधला कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख या कोपरखैरणे परिसरामध्ये, नवी मुंबईमध्ये होत चाललेली आहे. अवजड वाहतूक सेनेच्या अनुषंगातून काम करताना नवी मुंबई व महाराष्ट्राच्या स्तरावर
शुभेच्छा आम्हाला प्रार्थनीय आहे. आपल्या सर्वांचे लाडके उत्कृष्ट समाजसेवक आणि ज्यांची नुकतीच या ठिकाणी शिवसेना अवजड वाहतूक सेना यांना विनंती आहे, ज्या नवीन महिला येत आहेत त्यांना देखील विनंती आहे, आपण जागेवर आजच्या या शुभदिनी आपण वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला त्याबद्दल खरोखरच मी मनापासून सर्व आयोजकांना स्वागत करीत आहे. हळदी कुंकूसाठी आलेल्या सर्व नवीन महिलांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यायचं आहे. आपल्याला या ठिकाणी हळदी कुंकू लावून वाण दिलं जाईल. आपल्या सहभागाचं लढणं आपल्याला या ठिकाणी वाण देऊन आपलं गौरवण्यात येईल. आपल्याला या ठिकाणी कोणी या ठिकाणी यायचं नाहीये, आपल्याला जागेवरच हळदी कुंकू लावण्यात येईल. आणि आहे आपले सर्वांचे लाडके मित्र समाजसेवक श्री किरणदादा.
ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक व प्रेरणास्थान आदरणीय.
आज शिवसेनेचे आमचे धडाडीचे विभाग प्रमुख किरण हिनुकले दाजी यांचा वाढदिवस होता आणि आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रमही आयोजित केला होता आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन त्यांनी या ठिकाणी केलं होतं. दाजीच्या कार्यकालामध्ये दाजींनी अतिशय लोकांची अतिशय जवळनं सेवा केलेली आहे आणि तुम्ही बघाल कोरोनाच्या काळामध्ये तर दाजी प्रत्येकाच्या घराघरामध्ये राशन कसं पोचेल, औषधं कशी पोचतील, कोणाला बेड उपलब्ध आहे की नाही, कोणाला इंजेक्शनची गरज आहे की कशाची गरज आहे, त्या सगळ्या गोष्टीची काळजी किरण हिनुकले दाजी यांनी घेतलेली आहे. आणि प्रत्येक आज तरुण वर्गातले मुलंसुद्धा आज दाजींना अगदीशय आपल्या भावासारखं मानतात आणि दाजी जेवढ्या लवकर या विभागामध्ये रमवून गेलेत आणि उद्याचा त्यांचा जो कार्यकाळ आहे अतिशय चांगला आहे. आणि याच दृष्टिकोनातून आम्ही इथल्या विभागातल्या जनतेला विनंती करतो की दाजीचं जे काम करण्याची पद्धत आहे, त्यांनी स्वतःला समाजासाठी वाहून घेतलं आहे आणि अशा वाहून घेणाऱ्या माणसाला आपण संधी द्यायला पाहिजे. आणि जवळजवळ निवडणुका आलेल्या आहेत. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत आणि धडाडीचे विभाग प्रमुख आहेत. कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची या संपूर्ण नव्या मुंबईमध्ये ओळख आहे आणि असंच त्यांनी कार्य करत राहावं आणि त्यांना या विभागातील लोकांनी उद्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये नगरसेवक म्हणून पाठवावं, ही आमची मानसिक इच्छा आहे. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त मी किरणदाजी हिनुकले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा असंच अखंडपणे अविरतपणे काम चालू राहावं आणि त्यांनी जनसेवा ही सातत्याने करावे. तसेच अवजड वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचं ते काम पाहत आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते अवजड वाहतूक सेनेचं काम देखील मोठ्या जबाबदारीने पूर्ण करतायत आणि असं सगळ्या बाजूने काम करणारा एक परिपक्व माणूस या विभागामध्ये राहतो आणि तो उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा शिवसैनिक आहे. आणि
जय शिवराय सर्वांना. आणि आजची उत्सवमूर्ती आमचे बंधुकम मित्र तुम्ही बोलू शकता आणि ह्या आमच्या जवळ सक्रिय आणि लोकांसोबत विभागातील लोकांसाठी मनाच्या बोलतात ना आपण देहाच्या देठापासून मनाच्या शेंडापासून आणि कोणत्याही गोष्टीच्या बुडापासून समाजसेवा कशी करावी तशी त्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे आमचे हिनुकले दाजी. तर आज सगळ्या आमच्या वतीनं आणि आमचे सर्व सहकारी आणि सर्व समाजसेवक असतील किंवा नगरसेवक असतील किंवा आमच्या महाविकास आघाडीचे पदाधिकारी, आमच्या सगळ्यांच्या वतीने दाजींना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि एक दाजीसारखं एक खूप चांगलं नेतृत्व ह्या विभागातील लोकांना भेटावं असे माझ्या वतीनं पण आणि माझ्या संपूर्ण वतीनं संपूर्ण परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मी बेबीताई लांडगे, शिवसेना उपविभाग शहर प्रमुख. किरणदाजी यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले विभाग प्रमुख खूप धडाडीचे आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी कसल्याही जीवाची पर्वा न करता समाजामध्ये धान्य वाटप असेल, कपडे वाटप असेल, सगळं त्यांनी केलं. तेव्हा आपल्या इथले स्थानिक नगरसेवक घराच्या बाहेर न निघाले. अशा वेळेस दाजींनी खूप जनतेला सहकार्य केलं. हॉस्पिटल असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, दाजींना कुणीही हाक दिली तर ते त्यांच्या हाकेला साथ देतात. पोलीस स्टेशनचे कुठलीही कामे कोणत्याही जनतेचे असू दे, ते कुठल्या पक्षाचे आहे कुठले आहेत हे न विचार करता ते जनतेच्या मदतीला धावून जातात. असे कार्यसम्राट विभाग प्रमुख किरणदाजी हिनुकले यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
छोटे भाई किरण हिनुकले का बर्थडे है और इसी बर्थडे के सिलसिले में हम लोग ने यहाँ पर महिला लोग के लिए हल्दी कुमकुम का प्रोग्राम रखा था और हमारे वरिष्ठ इंद्रजीत सिंह बल साहब आए थे और उन्होंने आज किरण दाजी को महाराष्ट्र उपाध्यक्ष किया है शिवसेना अवजड वाहतूक सेना के अंदर और उस चीज़ की इतनी हमको आज खुशी हुई है, इतने अच्छे से प्रोग्राम किया है। साथ में हमारे एसबी ग्रुप के भरत नाइक साहब और उनके साथ में देवा जी भी आए थे। बहुत धूमधाम से प्रोग्राम हुआ है, बहुत ही धूमधाम से हुआ है। सब लोग पूरे एरिया वाले खुश होके गए हैं। भगवान से प्रार्थना करता हूँ कि किरण दाजी ऐसे ही दिन रात मेहनत करते हुए आगे बढ़े हैं और आगे बढ़े, बस यही हमारी शुभकामना है। जय हिंद, जय महाराष्ट्र।